अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील डोंगरदऱ्यांच्या कुशीमध्ये वसलेलं अत्यंत दुर्गम असं फोफसंडी गाव. कोणत्याही पायाभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाहीयेत. भारताला कॅशलेस बनवण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या मोदी सरकारनं अशा डोंगरदऱ्यामध्ये राहणाऱ्या माणसांना दुर्लक्षित करून चालणार नाही. मात्र घोषणा आणि वास्तव यामधील मोठा विरोधाभास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत देशाला कॅशलेस बनवण्याचे स्वप्न उराशी बाळगलं, मात्र ते होण्यासाठी कठोर परिश्रम घेण्याची सरकारला गरज दिसून येते. चला तर मग अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील फोफसंडी गावामध्ये, एक असं गाव जिथे सूर्यनारायणाचं दर्शनच 9:30 वाजता होतं आणि सूर्य 4:30 वाजताच मावळतो. डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं हे दुर्गम फोफसंडी गाव. येथे पावसाळ्यामध्ये पूर्ण चारही महिने सलग पाऊस चालू असतो. या गावच्या नावाशी जोडलेली एक कथा आहे. पोप नावाच्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या मनाला या गावच्या डोंगरदऱ्यांनी आणि निसर्गानं भुरळ घातली आणि हा पोप नावाचा इंग्रज अधिकारी दर संडे म्हणजे रविवारी येथे येऊ लागला. त्यामुळेच या गावाचं नाव पोप संडी असं झालं आणि त्यानंतर काही वर्षानंतर अपभ्रंश होऊन या गावचं नाव फोफसंडी असं झालं. तसेच या गावामध्ये कोंबड किल्लाही आहे. तो पुरातत्व खात्याच्या दुर्लक्षामुळे मरणासन्न अवस्थेत आहे. या गावामध्ये सर्वच आदिवासी कोळी समाजाचे लोक राहतात. येथे कॅशलेस कशाला म्हणतात याचा गंधही या लोकांना नाहीये, कारण इथे कोणतंही प्रसार माध्यमच नाहीये. इथे मोबाईल आहेत मात्र त्याला रेंजच नाहीये. इथे शिकवणाऱ्या शिक्षकाचं हे बोलकं मत ऐकूयात.
मोदी साहेबांनी जरी कॅशलेस व्यवहार सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे, तरी आज ग्राउंड लेवलला आपण जर पाहिलं तर ह्या गावची अशी अवस्था आहे की या गावातील लोकांना कॅशलेस काय आहे किंवा बँक कशी असते हे देखील माहिती नाही. आज या गावामध्ये कुठल्याही प्रकारची रेंज नाही, कुठल्याही मोबाईलला नेटवर्क नाही, त्यामुळे इथे कॅशलेस होणं अशक्य आहे. जोपर्यंत तुम्ही ज्या स्थानिक सुविधा आहेत त्या जोपर्यंत गावांना पुरवत नाही तोपर्यंत कॅशलेस होऊ शकत नाहीत गावं. भौगोलिक परिस्थिती पाहता इथे चारही बाजूनी डोंगर असल्यामुळे गाव खोल दरीत आहे आणि त्याच्यामुळे मग सूर्य जरी उगवला तरी 2 तास प्रकाश येत नाही इकडे आणि पावसाळ्यात तर 4 वाजताच इकडे अंधार पडतो जवळजवळ. निसर्गातही या गावावरती अनेक समस्या आहेत. पावसाळ्यात तर असा कधी कधी इकडे गाडी पण नसते. पावसाळ्यात समजा कोणी आजारी पडलं तर पाऊस उघडण्याची वाट पाहावी लागते. वैद्यकीय सुविधा आहेत सरकारी, परंतु त्या आठवड्यातून 1-2 वेळा येतात गाडी.
काही आपत्कालीन घटना घडल्यास 5 ते 6 किलोमीटर अंतरावर जाऊन इतर लोकांना संपर्क करायचा. मग हे कसे कॅशलेस होणार, जिथे पायाभूत सुविधाच अजून उपलब्ध झालेल्या नाहीयेत. दिवसामधनं एक मिनी बस या गावामध्ये येते आणि तीही खाच खळग्यांचा रस्ता पार करून. जिथे लाईट गेली की 8-8 दिवस येतच नाही. जिथे बँक नाहीये तिथे खाती कुठून उघडणार?
बाजारासाठी 25 किलोमीटर अंतर पायी जावं लागतं. माळीणसारखी दुर्घटना घडली तर संपर्काचं साधन देखील नाहीये इथे. जिथे प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष चालाय त्या ठिकाणी कॅशलेस कसं होणार? या ठिकाणी वीज, मिनी बँक, प्रसारमाध्यमांची जोपर्यंत व्यवस्था होत नाही तोपर्यंत फोफसंडीच नव्हे तर भारतातील अशी अनेक खेडेगावं विकासाच्या प्रवाहामध्ये येणार नाहीत. सत्ताधाऱ्यांच्या आणि शासनाच्या लाल फितीमध्ये अडकलेल्या फोफसंडी गावाचा विकास हा कधी होणार? डिजिटल इंडियाचे स्वप्न पाहणारे हे मायबाप सरकार, मात्र खऱ्या भारत देशाचा, सामान्य माणसाचा विकास कधी होणार? एकीकडे छत्रपतींचे, शिवाजी महाराजांचे कोट्यावधी रुपये खर्चून स्मारक बांधलं जातं, तर दुसरीकडे या गावातील ऐतिहासिक किल्ला कुठे नकाशावर देखील दिसत नाही. त्यामुळे नक्कीच कुठेतरी घोषणा आणि वास्तव यामध्ये मोठा विरोधाभास दिसून येतोय. कॅशलेस आणि डिजिटल इंडिया करताना या डोंगरदऱ्यामध्ये राहणाऱ्या माणसांना दुर्लक्षित करून कसं चालेल? फोफसंडी गावाला न्याय मिळेल का, की फक्त घोषणा होणार आणि आदिवासी डोंगरदऱ्यामध्ये राहणाऱ्या लोकांना त्या फक्त ऐकाव्या लागणार? हा प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहे.
मोदींनी काय केलंय, जो काळा पैसा म्हणे वर काढायचा, काळा पैसा वर काढायचा, दडलेला पैसा आहे, समान सारखा वाटायचा आहे. हा जो गरीब येतो तो फार आजही बी अटक येण्याच्या बेतावर आहे. ज्याच्याकडे दोन पैसे कर्ज आहे त्याच्या दाराशी चार लोक येतात, कर्ज पाणी मागतात, त्याला फक्त सांगत राहायचं भेटतील देऊ, भेटतील देऊ. मजूरवाला सुद्धा काम करून घेतो आणि तो म्हणतो आठवड्याने या नाही तर महिन्याने या, आणि तो म्हणतो तुमचे आजचे दिन येणार आहे, आजचे दिन येणार आहे. कधी आजचे दिन येणार आहे? जीव गेल्यावर येणार आहे का? काही जण मेल्यानंतर येणार आहेत का?
आमचं फोफसंडी गावामध्ये कुठल्या प्रकारचे रेंज नाही आहे आणि इथं म्हणजे दूरध्वनीवरूनच कळतं आहे बुवा आम्हाला बुवा, ते टीव्हीच्या माध्यमातून, रेडिओच्या माध्यमातून हेच कळतं आहे का बुवा कॅशलेस म्हणजे काय, नोटाबंदी आल्या त्याच्यामध्ये ज्या काही लोकांना अडचणी आल्या त्याच्यामध्ये भरपूर लोकांना इथून कोथरूडपर्यंत जावं लागतं आहे. तिथं गेल्यानंतर बँकेतही भरपूर गर्दी आणि तिथं गेल्यानंतर 500 घ्या, 1000 घ्या, हेच लोकांचे प्रॉब्लेम होऊ राहिले. तर आणि काही कुठला व्यवहार करायचा असला आमच्याकडं म्हणजे आता साधे हिरडा घ्यायला सोसायटी महामंडळ येते तर त्यांच्याकडे सुद्धा एवढे पैसे उपलब्ध नाही आणि आमच्या उदरनिर्वाहासाठी हिरडाच हे उत्पादन या ठिकाणी उपलब्ध.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.